नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट काय काय लागणार आणि कुठे लागणार आणि डॉक्युमेंट जमा कुठे करून द्यायला लागणार, आपण आज तेच बघणार आहे. सामाजिक न्याय विभाग GR आहे आपल्याकडं, GR दुसरा आहे, पण यामध्ये डॉक्युमेंट कोणकोणचे लागणार ते आहे. लाभार्थी 18 ते 79 वयोगटातील 80% अधिक अपंगत्व व बहुअपंगत्व असलेले, म्हणजे 18 ते 79 वयोगटात जे 80%च्या वर अपंग आहे त्यालाही इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना लागू होते. त्यांच्यासाठी तो 80पेक्षा जास्त अपंग असावा किंवा बहुअपंग असावा, म्हणजे त्यामध्ये डिसेबिलिटी म्हणजे जास्त असेल, म्हणजे एक तर पायानी अपंग असावा, म्हणजे दोन डिसेबिलिटी, 2-3 डिसेबिलिटी यामध्ये असावा, म्हणजे बहुअपंग होते तो. आणि त्याला आवश्यक ती कागदपत्रे आहे. विहित नमुन्यातील अर्ज, आपण तहसीलमध्ये फॉर्म घेतो त्याला अर्ज म्हणतात, तो अर्ज आपल्याला भरावा लागते. अपंगाचा दाखला, आता अपंगाचा दाखला तर सगळं इकडे UDID card म्हणजे जे ऑनलाईन भरलेला आहे तोच सगळं इकडे आपल्याला लागत आहे का, त्याच्याशिवाय आपला कोणचं याच्यानंतर काम होणार नाही. दारिद्र्य रेषेचा दाखला, कुटुंबाचे नाव, ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांचे असं म्हणणं आहे तुमच्याकडं का दारिद्र्य रेषेचा दाखला असेल आणि त्या दाखल्याचं नाव दारिद्र्य रेषेच्या रेषेखाली कुटुंबाचं ते यादी असते, त्यामध्ये समाविष्ट तुमचं नाव असलं पाहिजे. किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे 15 वर्षापासून, मगच या योजनेमध्ये समाविष्ट होऊ शकतो. त्यांनी आणखी काही डॉक्युमेंट दिले, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी. म्हणजे एवढे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे पूर्ण. आपण सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचे, याच्या फक्त आपल्याला झेरॉक्स लागणार आहे. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा 1500 रुपये लाभ आहे या योजनेमध्ये. अर्ज कुठे करावा? तहसील कार्यालय सेतू केंद्रामध्ये अर्ज करावा. त्याची लिंक पण दिलेली आहे आपल्याला, लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. याच्यावर तुम्ही ऑनलाईन बघू शकता काय काय आहे तर. आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग जो 80%च्या वर आहे तो या इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग योजनांना आवेदन करू शकतो. आणि जो 40च्या वर असेल तो संजय गांधी निराधार योजनेमध्ये आवेदन करू शकतो. आजची योजना अशीच होती. यामध्ये काय काय डॉक्युमेंट लागले मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुमचा एक लाईक आम्हाला मोटिवेट करतो व्हिडिओ बनवायला. धन्यवाद.